एवढं घाबरायची गरज नाही. पोलीस असून माझा एकही माणूस तिकडे येणार नाही, माझा एकही माणूस जागचा हलणार नाही. मला माझ्या लोकांवर विश्वास आहे, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला तुम्ही तुम्हाला ज्या जनतेचे म्हणून नेमलंय त्यांच्यावरच तुम्हाला विश्वास नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे.
कोणताच मुद्दा त्या-
मला राजकीय म्हणून बोलायचंच नाही सर.
तपासिक अधिकारी आहे, मला कोर्टाला उत्तर द्यायचं आहे.
मला सर सर आपण एक गोष्ट नक्कीच करू शकता, आपण एक पत्र काढू शकता.
मी ह्या गोष्टी नाही आपल्याला सांगू शकत नाही ना. हम्म हम्म
कुणाला? आपण सगळ्या यूट्यूबला पत्र काढू शकता, आपण गुगलला पत्र काढू शकता आणि पब्लिक डोमेनमध्ये तिची बदनामी करणारा जो कंटेंट आहे तो कंटेंट काढू टाकू शकता.
हम्म
किती किती जेन्युअन मागणी आहे आमची,
ह्या ह्यासाठी मी सातपुते मॅडमच्या मार्गदर्शनाखाली पुढील सगळी कार्यवाही करून घेतो.
ही अत्यंत जेन्यु ही अत्यंत जेन्युअन मागणी आहे.
मी कार्यवाही करून घेतो.
ह्याच्यात कुठलंही राजकारण नाही, कारण त्या पोरीच्या बहिणी आहेत, त्यांची लग्न व्हायची आहेत, हे लेकरू शिकायचंय, हे डॉक्टर आहे, याला तोंडाला स्कार्फ बांधावा लागला.
अगदी बरोबर, मी ते करून घेतो. मी दोनदा भेटलेलो आहे, त्यांना माहिती आहे ना प्रमोद
हा नाही
यांना यांना संरक्षण
ते.
तरी पण सर मदत नाही ना झाली.
द्या कुटुंबाला, तिथं पण संरक्षण पाहिजे.
नाही मॅम, मी माझ्या परीनं जो आत्तापर्यंत तपास केलाय तो ॲक्युरेट क्लिअर तपास केलेला आहे. मला प्रत्येक इच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जातो.
नाही नाही ह्या लेकराला या लेकराला या लेकराला पोस्टमार्टमच्या ठिकाणी थांबू पण दिलं नाही. हा डॉक्टर आहे, हा अडाणी नव्हता, नाही थांबू दिलं सर.
मॅडम, डॉक्टरच्या टीम्सचा डिसिजन आहे ना. आपण त्यांना तुमच्या समोर कम्युनिकेट केलं होतं ना प्रमोद, सांगा कळ आपण कळवलं होतं का नव्हतं डॉक्टरांना?
नाही सर, इन कॅमेरा रिक्वेस्ट केली होती आपण. नाही, ऑटोप्सी झाल्यानंतर सांगितलं की इन कॅमेरा होऊ शकली नाही म्हणून. अगोदर नव्हतं सांगितलं आम्हाला, नव्हतं सांगितलं सर असं काही याबद्दल नव्हतं.
त्यांना अगोदर त्याची कल्पना दिली गेलेली होती, पण तुम्ही स्वतः सोबतच होते त्यावेळेला.
मी ऑटोप्सीला मला इथे एफ आय आर थांबवण्यासाठी पाठवलं, बसवलेलं होतं.
हा, मग त्या दिवशी तुम्ही इथं थांबले होते एफ I R देण्यासाठी, तुमचे बाकीचे नातेवाईक गेले होते त्या ठिकाणावरती.
हां, आणि तिकडे होते हो. पण इन कॅमेरा आमची रिक्वेस्ट होती, पण इन कॅमेरा झालं नाही पोस्टमॉर्टम. आणि इथे परत आल्यानंतर जे ॲडिशनल एस पी मॅम आहेत त्यांनी आम्हाला असं सांगितलं की इन कॅमेरा झालं नाही म्हणून.
हम्म
आम्ही तेव्हा विचारलंही.
हम्म हम्म ओके.
नाही, हे जे पोलीस आहेत आरोपीला पाठीशी घालतात फलटणमध्ये, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का नाही?
नाही नाही आता हे जे चार आता हे जे चार लोक आहेत ज्यांचे उल्लेख आहे, सहा लोक सॉरी,
हे सगळ्याची आम्ही प्रकरण घेऊन आलो.
हम्म
डीवायएसपी, तुम्ही पीडितेचे सीडीआर लीक करता, पीडितेचे मग ते कसे गेले?
आम्ही लीक केले नाहीत मॅडम.
मग तुषार दोषींनी केले का? कुणी लीक केले? तुषार दोषी प्रेस कॉन्फरन्समध्ये होते.
मॅडम, तपासासंदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत ते मी आपल्याला या ठिकाणावरती बोलू शकत नाही.
तुषार दोषी, हा बोल, बरोबर आहे, मान्य
तपास अधिकारी म्हणून मला त्याचं बंधन आहे, कोर्टाला मला त्याचे उत्तर द्यायचं.
मान्य मला मान्य मला मान्य की आपण बोलू शकत नाहीत. मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही, आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकली? काय अधिकार आहे तिला? तुषार दोषी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार दोषी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी का का त्यांनी असं केलं? तुषार दोषी इथले एस पी असताना चाकणकर बाईला त्यांनी का एवढं बरळू दिलं? तुषार दोषींचा अधिकार एवढा नव्हता का की चाकणकर बाईंना त्यांनी अडवा? खरं तर ते इथं असायला पाहिजेत, ते का आले नाहीत समोर?
राज्यव्यापी आंदोलन आहे आणि
त्यांनी तुम्हाला त्यांनी तुम्हाला कशाला तोफेच्या तोंडी द्यावं?
मी मॅडम विभागाचा डीवायएसपी आहे, मी
हा
हॉटेलचं सीसीटीव्ही फुटेज पण पाहिजे.
तपासिक अधिकारी आहे, त्यामुळे मी
सर, मी पण आपण प्रत ऐका, एकीकडे आपण डीवायएसपी आहे विभागाचा अधिकारी म्हणताय, दुसरीकडे आपण सांगताय दुसरीकडे आपण म्हणताय की माझ्या अधिकार कक्षेत अमुक एक आहे, अमुक ए अर्धा अर्धा धूळ उडाली त्यांनी.
तपासिक अधिकारी आहे.
दुसरीकडे आपण म्हणताय की नाही माझ्या अधिकार कक्षेत ही बाब नाही, माझ्या अधिकार कक्षेत ती बाब नाही. मग अधिकार कक्षेत कुणाच्या बाब आहे? आम्ही वाटलं सर दोन दिवस थांबतो बाबा इथं, आता ह्याच्या पुढं काय बोलायचं? सर, अंशुमन धुमाळ जो इमिजिएट ऑफिसर आहे, doctor Anshuman Dhumal medical superintendent M S आहे, या डॉक्टर अंशुमन धुमाळला अजूनही त्याच्यावर आरोपपत्र का दाखल झालं नाही?
medical superintendent हो
ताब्यात घ्या त्याला.
राहुल डीवायएसपी राहुल धसवर का बरं आरोपपत्र दाखल झालं नाही? डीवायएसपी राहुल धस, जायपात्रे आणि पाटील याला डिपार्टमेंट वाचवतंय का? आणि जर डिपार्टमेंट वाचवत असेल तर डिपार्टमेंटने केलेल्या तपासावर आम्ही कसा काय विश्वास ठेवायचा?
मॅडम, आता तो तपासाचा भाग आहे, मी तपास व्यवस्थित मॅडम मी नाही खराब केलं
तुम्ही ज्या पद्धतीने वातावरण विनाकारण सर, मी काल मी कालही म्हटलं की मी शांतपणे येते आणि मी शांतपणे जाते. तुम्हाला गरजच नाही सर दीड दोन हजार पोलीस तिथं थांबवायची.
गाड्या आडव्या लावल्या येत असत.
तुमचे पोलीस तुमच्या संरक्षणासाठी ठेवले, इकडच्या गर्दीच्या नियोजनासाठी नाही ठेवले तुम्ही.
सबंध शहरामध्ये आम्ही बंदोबस्त लावलेला, आपण खात्री करू शकताय.
अहो काय उपयोग आहे तुमचे सगळे पोलीस नाक्या नाक्यावर सुपाऱ्या खात होते.
आम्हाला बंदोबस्त लावावा लागणार ना, कायदा सुव्यवस्था आम्हाला मेंटेन करायची नाही का मॅडम? मला सांगा, आम्ही करायचं नाही का ते कायदा सुव्यवस्था मेंटेन करायसाठी?
अहो दादा तुमचे अहो दादा तुमचे पोलीस मेंटेन करत नव्हते, नाक्यावर सुपारी खात थांबले होते, व्हिडिओ फुटेज आहेत.
अहो साहेब, आम्ही आम्ही थांबा साहेब, मी यांच्या गावाला जाऊन आलो, या वडिलांच्या कवडगावला एक पोलिसांचं संरक्षण नाही तिथं.
ते गर्दीचं नियोजन नव्हते करत. हा,
ते त्यांच्या हत्या हत्याकांड झाल्यावर कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही महाराष्ट्राचा. आज त्यांना एकही संरक्षण नाही, कसे आले ते इथं?
D Y S P Rahul Dhas, M S Anshuman Dhumal, A P I Jaypatre, P S I Patil आणि दोन पी ए
महाडिक. हा ना
सुनील महाडिक एक आणि दोन पी ए शिंदे आणि नागटिळक, या लोकांवर आरोपपत्र दाखल होणं गरजेचं. ते आरोपपत्र तुम्ही कधी दाखल करणार, कसं दाखल करणार? तुमच्या अधिकार कक्षेत नाही तर तुम्ही कसे तपास अधिकारी सर? तुम्ही तपास अधिकारी.
मॅडम, मी तपासावरच्या ह्या गोष्टी आपणाला या स्टेजमध्ये ता- सांगू शकत नाही. आपण दिलेले निवेदन मी घेतोय आणि या अनुषंगाने मी पुढचा व्यवस्थित तपास करतोय.
या भावाचं जे म्हणणं आहे की हातावरची जे हँडरायटिंग आहे ती तिची नाही आहे, त्या अनुषंगाने ते हत्येचं प्रकरण आहे का या दिशेने सुद्धा आपण एक सखोल चौकशी त्याच्यामध्ये
हम्म.
सर, आमची मागणी हीच आहे, जो तिने चार पानाचा खुलासा जो दिलाय
केली.
हम्म.
त्यात तिने सरळ सरळ सुसाईड नोट सारखंच मेन्शन केलंय की यातून जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर यास पोलीस प्रशासन जबाबदार राहील आणि त्या पोलीस प्रशासनामधील कोणते अधिकारी जबाबदार राहतील हे तिने पूर्ण खुलासामध्ये सर्वांची नावं लिहिलेत.
हम्म. हम्म. हम्म.
एकोणवीस जूनला जी तिने तक्रार दिली होती ती कोण तीन पोलीस अधिकाऱ्यांविरोधात दिलेली होती, पाटील, जायपत्रे आणि बदने.
हम्म. हम्म.
बदने तर मुख्य आरोपी म्हणून अटक आहे, पण पाटील आणि जायपत्रे यांनी पण आत्महत्येस प्रवृत्त केलं आहे, हा आमचा आरोप आहे आणि त्यामुळे त्यांना पण एफ आय आरमध्ये इन्क्लूड करायचं की यांच्यामुळे आत्महत्येस प्रवृत्त झालं.
हम्म. आपण तुमच्या सगळ्या घरच्या लोकांचे तसे जबाब नोंदवूयात. मी ऑलरेडी तुम्हाला दोन तीनदा स्वतःही फोन केला होता, परवाही बोललो होतो, पण तुम्ही स्टेटमेंट दिले नाही.
हो, पण आमचं तीच मागणी आहे.
आता तुम्ही म्हणताय सर जबाब, ऐका ऐका सर, तुम्ही जबाब नोंदवायचं सांगताय.
माझं म्हणणं आहे आजही स्टेटमेंट द्या, मी आजही नोंदवून घेतो तुमचं स्टेटमेंट.
मुळात जे डिपार्टमेंटमधल्या ज्या लोकांवर आमचा आरोप आहे, आमचा संशय आहे, ज्यांची नावं ऑलरेडी त्या चार पानी पत्रात आहेत, जर त्यांची नावच आरोपपत्रामध्ये नसतील तर आमच्या जबाबाला काय अर्थ राहील?
मॅडम, अजून तपास चालू आहे ना, अजून दोषारोपपत्र तयार झालं नाही ना. तपास आठ दिवस झाले, तपास कंटिन्यू चालणारी प्रोसेस आहे, तपास चालू आहे, तपास बंद झालेला नाही ना मॅडम.
नाही नाही तपास <laughs> नाही नाही आता याच्यावर सर मी खरंच खूप बोलू शकते
हा, म्हणजे असं आहे ना की तपास चालू आहे तर अजून या स्टेजवर आठ दिवसात आपण तपासावरती बोलणं योग्य नाही. मी आपल्याला वारंवार तीच विनंती करतो मी आपलं.
सर. मी तेच म्हणते की तपासावर बोलणं योग्य नाही.
सर, माझे माझे
हीच गोष्ट चाकणकर आणि जयकुमार गोरेला कुणीतरी सांगा ना.
की तपासावर बोलणं योग्य मी समजू शकते सर, I respect.
त्यांना साहेब तपास तपास अधिकाऱ्याचे जे गुपित ठेवण्याचे पुरावे आहेत ते सुद्धा लीडरला दिले जातात,
हा जयकुमार गोरे कोण? तिसमार खान कोण?
जे फक्त उच्च न्यायालयामध्ये त्यांनी दिलं पाहिजे.
हा टिकोजीराव, त्याचा काय संबंध होता जयकुमार गोरेचा?
तर या तपास अधिकाऱ्याचे डी आर सी आर सुद्धा चेक करा.
जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का? जयकुमार गोरेने स्वतःच बघावं आधी, चारित्र्य काय येते. चाकणकर चारित्र्य ठरवणार का? चाकणकर आणि जयकुमार गोरेंनी स्वतःला तपासावं एकदा, मग दुसऱ्याच्या लेकरावर शिंतोडे उडवावे. आज या घरातलं ऊसतोड काय काय ह्या माणसाकडे बघून तुम्हाला वाटते हो? हा काही राजकारणी नाहीये, हा काही बिझनेसमन नाही, प्राध्यापक नाही, शिक्षक नाही.
काही नाही ना, पाठबळ नाही ना साहेब.
एवढ्या गरीब माणसाला जर त्रास देता राव.
पोलिसांच्या बळावर रक्षण आहे आमचं.
नाही, आम्ही आपण
आणि इथं राजकीय दबाव असेल
हा
विश्वास ठेवावा.
तर तसं सांगा साहेब, राजकीय दबाव आहे का इथं पोलिसांवरती?
तपास मी एकदम निष्पक्ष पद्धतीनं योग्य दिशेने चालू आहे.
सर, आणि हॉस्पिटलचा डी व्ही आर, सॉरी, हॉटेलचा जो C C T V footage आहे तो डी व्ही आर जप्त केला असं सांगितलं होतं.
हो, जप्त केलेलं आहे.
मग त्या मालकांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन फुटेज कसं काय बाहेर काढलं?
त्याचं मी उत्तर ऑलरेडी तुम आपण तुमच्या ज्या शंका आहेत कुटुंबियाच्या तपासासंदर्भातल्या, त्या मला इथं पब्लिकली डिस्कस करता येत नाही. परवा जशी आपण तुमच्या कुटुंबियांसोबत चर्चा केली, आपण चार पाच लोकांनी, परत मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतो. तुम्हाला ते जाणून घेण्याचा हक्क आहे, पण मी पब्लिकली नाही सांगू शकत. मॅडम, मी त्यांना निश्चित यापूर्वी सांगितलेलं आहे, त्यांना विचारा ती गोष्ट.
बरोबर आहे, अगदी मान्य मान्य मला मला मान्य की आपण पब्लिकली सांगू शकत नाही. सर, आपण तुषार दोषींपेक्षा ज्युनियर असून, पदाने सुद्धा आपण असून आपल्याला हे सगळं भान आहे. हे भान तुषार दोषींना का नाही सर? पब्लिकली हे सांगता येत नाही. हे जितक्या नम्रपणाने आणि सज्जनपणाने आपण सांगताय, हे जयकुमार गोरे आणि चाकणकरांना का कळत नाही? हा कुठला कैफ आहे? आणि ते बोलत असताना त्यांना अडवलं पाहिजे, जसं आता आपण आम्हाला अडवताय की हे मी इथं बोलू शकत नाही. तुषार दोषींनी का अडवलं नाही? तुषार दोषींनी ठरवून कॅरेक्टर असोसिएशन करण्यासाठी माणसं बोलावली का? आमचा कन्सर्न काय आहे ते समजून घ्या सर.
नाही या या घटनेसंदर्भात
आम्हाला तुमच्या कुठल्याही पॉलिटिकल भानगडीत पडायचं नाही, आम्हाला तुमच्या कुठल्याही त्या रस्सीखेचमध्ये पडायचं नाही. आमचा कन्सर्न एवढाच आहे की चौकशीच्या कक्षेत ही सहा नावं आणा आणि त्या लेकराच्या चारित्र्यावर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्याबद्दल तुमच्याकडून काय तुम्ही ॲटलिस्ट ॲटलिस्ट तुम्ही त्यांना इथून नोटीस करूच शकाल. तुमचे तपास
आणि त्यासाठी मी अगोदर यांचे जबाब नोंदवतो, घरच्या लोकांचे जबाब नोंदवणं बाकी आहे. आपण यांना विचार
आता कसं जबाब नोंदवायचे सर, जर ह्यांचा विश्वासच नाही या डिपार्टमेंटवर तर
तपासावरती मॅडम विश्वास ठेवावा लागेल, कारण ह्यात इच अँड एव्हरी डॉक्युमेंट कोर्टमध्ये जाणार नाही, ते फक्त पोलीस स्टेशनला राहणार नाही.
कसा ठेवायचा विश्वास? सहा, अहो सर, सहा माणसं तुमची मोकाट सुटलेली आहेत. सुनील महाकड महाडिक मोकाट आहे, जायपात्रे मोकाट आहे.
त्यासाठी जबाब द्यावे लागतील ना मॅडम,
अहो त्या पाटीलचं तर नाव आता मर्डर केसमध्ये घेतलंय का बाईने? तीन बायकांनी नाव घेतलं.
त्यासाठी जबाब द्यायला लागतील. घरच्या लोकांचे मी जबाब नोंदवतो ना, अजून
हा
साहेब दुर्दैव पुन्हा काय आहे साहेब?
जबाबच झाले नाही तर विचारा मी किती वेळा संपर्क केलाय, जबाब नोंदवावे लागतील ना मग.
साहेब साहेब दुर्दैव असं आहे ताई, दुर्दैव असं आहे की या केस संदर्भात या केस संदर्भात जर इथं शहरात उत्तर प्रश्नाची नावाची जर सभा होत असेल, प्रेस होत असेल, तर त्याच्यावर कंट्रोल आला पाहिजे की नाही?
हे पहा, मी आता हां हम्म. हम्म.
त्याला स्टेज, त्याला माईक, त्याला संरक्षण.
नाही नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
नाही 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 असं नाही.
आम्ही त्यांना आरोपी म्हटलं नाही.
त्या केसबद्दल त्या त्या केसबद्दल कुणालाही इथं
त्यांना स्वतःला जर आरोपी वाटत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे.
मॅडम, मी आपलं निवेदन देतो.
हे करायला
त्यांना वाटतंय की ते स्वतः आरोपी आहेत तर त्याला आम्ही काही करू शकत नाही.
आपण मला निवेदन द्यावं असं माझं आपलं म्हण म्हणणं आहे. आपण निवेदन द्या, मी निवेदन घेतो आपलं आणि याप्रमाणे मी घरच्या लोकांचे स्टेटमेंट रेकॉर्ड करतो आणि पुढील तपास व्यवस्थित करतो.
चाकणकरचं काय करणार?
तो माझ्या अधिकारातला विषय नाही.
गोरेचं काय करणार
आपण सांगितलेल्या ह्या प्रत्येक मुद्द्यांवरती मी कायदेशीर बाबी तपासून पुढचा तपास व्यवस्थित करतो आणि त्या अनुषंगाने जी करण्याची गल करण्याची कार्यवाही आहे ती मी करतो.
सर? हे मला किती दिवसात कळेल? मला हे किती दिवसात कळेल?
मॅडम, ही आपल्याला मी टाइम बाउंड सांगू शकत नाही, कारण ह्या गोष्टींची मला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल.
मग आपण वर्ष पण लावाल
नाही, वर्ष नाही ना, कोर्टाच्या तपासाला मर्यादा आहेत ना, साठ नव्वद दिवसांच्या मर्यादा आहेत ना तपासाच्या.
फास्ट ट्रॅक कोर्टात घ्यायला
असं नाही ना की किती महिने तपास चालणार, असं नाही होणार.
अडीच महिन्यात शिक्षा होईल असं करा. अडीच महिन्यात शिक्षा करा आणि फास्ट ट्रॅक कोर्टात जाईल त्या हिशोबाने हे करा.
फास्टॅग कोर्टासाठी आम्ही कोर्टाला पत्रव्यवहार नक्की करू, हे आम्ही तुम्हालाही सांगितलेलं आहे.
आणि साहेब आम्हाला हे पण साहेब आम्हाला हे पण सांगायचं आहे, अंधारे ताई आज येणार, दौऱ्यावर येणार हे कळल्यानंतर ह्या फलटणवासियांना जो त्रास झालाय, जे पोलीस डिपार्टमेंटकडनं सहकार्य मिळायला पाहिजे ते सहकार्य मिळत नाही. असे अनेक लोक इथं येऊन सकाळपासून त्यांना सगळे पुराव्यानिशी दाखवलंय. तर मग हे असं का? प्रशासन जर तुम्ही डिपार्टमेंट इथं सहकार्य केलं तर हे लोक आज अंधारे ताईपर्यंत आले नसती. मग नेमका काय प्रॉब्लेम आहे? का सहकार्य भेटत नाही? का गुन्हे दाखल करून घेत नाही? का एफ I R दाखल करून घेत नाही? का अंधारे ताईपर्यंत यायची वेळ आली या लोकांना?
हॉटेलचे रूम सील केलेले.
आणि सगळे फलटण मधले रहिवासी सर. अख्ख्या फलटणमधले लोक, आपल्याला याबद्दल काहीच वाटत नाही का सर, की अख्ख्या फलटणमधले लोक वेगवेगळ्या लिगलच्या संबंधाने त्यांच्या असणाऱ्या अडचणी इतक्या इतक्या पब्लिक झाल्या, इतक्या वाईट पद्धतीने त्याच्या चर्चा झाल्या की Phaltan Police Station अक्षरशः छळछावणी आहे. याच्या संबंधाने थेट पुरावे उभे केले सर, माणसं उभी केली, तरीही आपल्याला असं वाटत नाही सर की हे पोलीस अधिकारी बदलण्याची गरज आहे?
मॅडम, मी त्या संदर्भानं पुढची जी हे आहे आपलं म्हण
नाही, पण मुळात माझं ऐका सर, माझा मुळात आक्षेपच तुषार दोषीवर आहे. माझा आक्षेपच तुषार दोषीवर आहे, कारण तुषार दोषी अश्विनी बिद्रे प्रकरणातही तेच केलं होतं, आंतरवाली सराटीतही तेच केलं होतं.
मॅडम, आपण निवेदन द्यावं असं माझं म्हणणं आहे. मी निवेदन घेतो.
सर आपल्याला जायचंय तर जा, आपण जाऊ शकता.
नाही, मला जायचं नाही मॅडम, मी आपल्यासाठी आपण बोलवले, मी चर्चा करायसाठी आलो.
नाही, आपण ज्या पद्धतीने हा
आपल्या प्रत्येक मुद्द्याचं मी उत्तर देतो, पण आता ह्या प्रश्नाचं उत्तर नाही ना माझ्याकडं.
नाही, आपण काहीच उत्तर देत नाही आहात सर. मी आपल्याला विचारते की ठीक आहे, मी आपलं म्हणणं मान्य करते, मला सांगा सर की मला किती दिवसात उत्तर मिळेल? मी एवढं पण नाही विचारायचं आपल्याला.
मी आपणाला सांगतो म्हटलं, पण मला ह्याची कायदेशीर बाबी पडताव्या लागतील ना मॅडम. मी एका मिनिटात ह्या मिनिटात आपल्याला बसल्या क्षणाला नाही सांगू शकत ना.
पडताळा सर. सर आपण अर्धा तास वेळ घ्या, मला काही हरकत नाही. आपण हवं तर तिकडे जा सर.
लवकरात
नाही, त्याचा विषय नाही मॅडम.
आपण आपल्या के ऐका सर, आपण केबिन मध्ये जा.
तपास तपास जो आहे न्यायालयात घालून दिलेल्या वेळेत विहित मर्यादेत पूर्ण होणारच आहे ना.
आम्ही सर माझा एकही माणूस, ऐका ना सर, सर तुम्ही जी पाचशे लोक तुमच्या गेटवर उभी केलीत ना, तुमच्या पाचशे लोकांना सांगा एवढं घाबरायची गरज नाही. पोलीस असून माझा एकही माणूस तिकडे येणार नाही, माझा एकही माणूस जागचा हलणार नाही. मला माझ्या लोकांवर विश्वास आहे, तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला तुम्ही तुम्हाला ज्या जनतेचे म्हणून नेमलंय त्यांच्यावरच तुम्हाला विश्वास नाही, हा तुमचा प्रॉब्लेम आहे.
याच्यात कोणताच मुद्दा साहेब वेळ घेण्याजोगा
तुम्ही वेळ घ्या सर, तुम्ही तुम्ही ऑफिसमध्ये जा.
निवेदन तुम्हाला मी काय सांगायचं वेळ घेऊन मला सांगा, काय सांगायचं तुम्हाला वेळ घेऊन ते सांगा.
हा तुम्ही ऑफिस तुम्ही तुमच्या ऐका सर, तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही.
हां, कोणत्या गोष्टीचा ते पण आपण स्पेसिफिकली विचारा.
तुम्ही आता म्हणलात ना, हा मला स्पेसिफिक मला स्पेसिफिकली सर चला मान्य मान्य सोडलं, चाकणकर सोडलं, जयकुमार गोरे सोडलं, हा त्याच्यावर मी नंतर बघते.
ह्यातल्या आता तुम्ही ज्या गोष्टी सांगताय मला की की एस I टीचा विषय माझ्या अधिकार क्षेत्रात येत नाही मॅडम, ते मी सांगू शकत नाही आपल्याला. मग आता बाकीच्या कोणत्या मुद्द्यावरती कुठल्या मुद्द्यावरती मी आपल्याला माहिती सांगू सांगा.
आता माझा एवढा स्पेसिफिकली की तुम्ही तपास अधिकारी आहात, जी सहा लोक आहेत, doctor Anshuman Dhumal, D Y S P Rahul Dhas, दोन P A Shinde Nagtilak, A P I Jaypatre, P S I Patil.
हम्म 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 ह्या तपासाचा भाग मॅडम मी तुम्हाला टाइम फ्रेममध्ये सांगू शकत नाही.
काय करायचं यांचं?
तपासामध्ये ज्यावेळेस पास तपास पूर्ण करून ज्यावेळेस दोषारोपपत्र बनणार आहे त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी मग ते घेणार आहेत ना आम्ही.
ह्याच्यात तपास काय? अहो सर, तिचा मृत्यूपूर्व जबाब आहे तिचा.
आम्ही नातेवाईकांची जबाब नोंदवतो, नाही म्हणत नाही ना मॅडम तिथे
अहो पण तुम्ही कुठेच नाव घेतलं नाही त्यांचं. मी म्हणत नाही लगेच अरेस्ट करा, पण तुम्ही नावच घेतलं नाही रेकॉर्डवर त्यांचं.
आम्ही.
सर मी आपल्यासोबत एकटी येऊ का? आपण मला रेकॉर्ड दाखवणार आहात का?
नाही, घरच्या लोकांना मी दाखवले ऑलरेडी आणि आपण चला दोन चार प्रतिनिधी मंडळी चला दाखवतो
केलंय,
त्यांच्या
त्यांना
दाखवलंय तुम्हाला रेकॉर्डवर?
नावाबद्दल काय नाही सांगितलं ते जे आम्ही बोलतो की पाटील जायपत्रे यांच्या.
कोणत्या त्यांचे कागदपत्र आम्ही त्या समितीकडून हस्तगत केलेत. मी तुम्हाला त्या दिवशी ती गोष्ट सांगितली.
हा, अहो साधं सस्पेन्शन झालं नाही साहेब त्यांचं.
पोलीस स्टेशनची जी समिती होती त्यांच्याकडून कागदपत्र हस्तगत केली, ही गोष्ट आपल्याला सांगितली होती त्या दिवशी.
इमिडिएट सस्पेन्शन तरी करा फास्ट आणि चौकशीमध्ये व- गती घ्या.
नाही आपण ठीक आहे, आमचा जरी दोषींवर विश्वास नसला तरी दोषी आपले सिनियर आहेत. आपण दोषींना एकदा बोलून घ्या सर की ह्या संबंधाने आपण त्यांना किती दिवस किती दिवसात उत्तरं देऊ शकतो एवढं तरी आपण विचारूच शकता ना सर. मी किती सोपं करून देते आपल्याला
ह्या तपासाच्या बाबत मी आपणाला आठ दिवस, दहा दिवस, वीस दिवस नाही सांगू शकत ना.
सर. मी तपासाचं सांगतच नाहीये सर.
हे आपण तपासासाठीच म्हणतायत ना की त्यांना आरोपी करायचं.
सहा सहा लोकांना तुम्ही रेकॉर्डवर कधी घेणार आहात मला सांगा सर.
हा मॅडम तपासाचाच भाग आहे, मी आपल्याला पब्लिकली नाही डिस्कस करू शकत ना की कधी घेणार, कसं घेणार, नाही करू शकत
सर पण आपण नाही सांगितलं तर आम्हाला कसं कळायचं सर?
मॅडम. हे घरचे आहेत ना, ह्यांना आम्ही सांगणार ना. आणि
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.